गोरेगाव तालुक्यातील आदर्श चौक मुंडीपार येथील बालमित्र दुर्गा उत्सव मंडळात नवरात्रोत्सवाचे औचित्य साधून भक्तिमय वातावरण पसरले आहे. रोज शेकडो भाविक माताराणीच्या चरणी नतमस्तक होत आहेत. भव्य सजावट, रोषणाई आणि उत्साहामुळे संपूर्ण परिसर दुमदुमून गेला आहे. आज माताराणीच्या दर्शनास माऊली फाउंडेशन गोंदियाचे अध्यक्ष आनंद चंद्रिकापुरे यांनी देवीच्या चरणी मस्तक टेकवून आशीर्वाद घेतला. दर्शनानंतर त्यांनी भक्तिभावाने महाप्रसाद ग्रहण केले. याप्रसंगी त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, माताराणी ही शक्तीची, श्रद्धेची आणि समाधानाची प्रतीक आहे. तिच्या कृपेने प्रत्येक भक्तांच्या जीवनात सुख, शांती आणि प्रगती नांदो, हीच माझी मनापासून प्रार्थना आहे. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचे स्वागत करताना सांगितले की, प्रत्येक वर्षी भक्तांच्या उपस्थितीमुळेच हा उत्सव अधिक मंगलमय बनतो. संपूर्ण परिसरात जय माता दीच्या गजरांनी भक्तिभावाचे वातावरण भारावून गेले असून भक्तांचे ओसंडून वाहणारे प्रेम आणि श्रद्धा यामुळे नवरात्रोत्सव अधिक तेजोमय झाला आहे.